नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे, तो पण अन्नपूर्णा योजनेबाबत. तर अन्नपूर्णा योजनेतनी लाडक्या बहिणींना अटीची पूर्तता करावी लागते पूर्ण आणि सिलेंडर मिळवा लागते तो पण मोफत. याबाबतची सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेली आहे मी या व्हिडिओच्या माध्यमातून खास तुमच्यासाठी. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून पात्र लाभार्थ्यांना वर्षातून 3 गॅस सिलेंडरसाठी सबसिडी देण्याचा निर्णय घेतलेला आहे असून त्यांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तर मंडळी, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची अंमलबजावणी कुठं करण्यात आली? तर बघा मंडळी, बुलढाणा राज्य शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून पात्र लाभार्थ्यांना वर्षातून 3 गॅस सिलेंडरसाठी सबसिडी देण्याचा निर्णय घेतला असून त्याची अंमलबजावणी सुरू झाली. तथापि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी पात्र ठरलेल्या महिलांना उपरोक्त योजनेचा लाभ देण्याचे जाहीर केले होते. मात्र त्यांची अंमलबजावणी कशी असणार याबाबत स्पष्टता नव्हती. अखेर 4 ऑक्टोबर रोजी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या असून लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी पात्र ठरलेल्या महिलांच्या नावावर गॅस जोडणी करावी लागणार आहे. त्यानंतरच अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ मिळेल. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत देण्याचा निर्णय घेऊन 30 जुलै रोजी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली होती. काही प्रकरणी घरगुती गॅस सिलेंडर जोडणी कुटुंबातील पुरुषांच्या नावावर असल्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळणार नाही आहे किंवा या योजनेचा लाभ महिलांना होणार नाही आहे. त्याबाबत शासनाचा पुरवठा विभागाने सूचना जारी केल्या असून त्यात म्हटले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडून पात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांपैकी 1 जुलै 2024 पर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिलांना लाभार्थ्यांनी स्वतःच्या नावे गॅस जोडणी हस्ताक्षर केल्यानंतर त्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेस पात्र ठरतील. बघा मंडळी, काय म्हटलेलं आहे इथे की 1 जुलै 2024 पर्यंत ज्या महिलांच्या नावावर म्हणजे राशन कार्ड असेल किंवा गॅस जोडणी असेल त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.
अन्यथा नंतर केल्यावर या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. तर बघा मंडळी, आणखी तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. सबसिडीची रक्कम पण येणार आहे तुमच्या खात्यात. बघा, योजनेतून पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबात वर्षाला 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध दिले जाईल. शिधापत्रिकेनुसार एकाच महिला लाभार्थी पात्र असेल. 830 रुपये सबसिडी म्हणून बँक खात्यात वर्ग केले जातील. उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना केंद्र सरकारच्या 300 रुपये अनुदानाव्यतिरिक्त राज्य शासन 530 रुपये जमा करणार आहे. बघा मंडळी, काय सांगितलं इथं, तुम्हाला 300 रुपये अनुदान पण मिळत होते, म्हणजे सबसिडी मिळत होते, पण आता 530 रुपये पण जमा करणार आहे. म्हणजे बघा, 530 आणि 300 किती झाले? 830 रुपये. म्हणजे तुम्हाला पूर्ण गॅसचे पैसे, 3 गॅसचे मिळून पैसे मिळणार आहे आणि ते पण तुमच्या बँक अकाउंटला जमा होणार आहे. जिल्ह्यातील 6 लाखावर महिलांना मिळेल लाभ. बघा, एका जिल्ह्यातून 6 लाखापेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, आपण बुलढाणा जिल्ह्याची माहिती बघत आहोत. बुलढाणा जिल्ह्यात 2 ऑक्टोबरपर्यंत 6,39,478 अर्ज मंजूर झाले आहेत. या महिलांच्या नावे गॅस कनेक्शन तयार झाल्यानंतरच त्यांना योजनेचा लाभ मिळेल. बघा मंडळी, आता 6,39,478 महिलांचे अर्ज मंजूर झाले, पण एवढ्या महिलांच्या नावावर गॅस सिलेंडर नाही आहे. तर बघा मंडळी, ज्या महिलांनी कनेक्शनचे नाव आपल्या स्वतःच्या नावावर करणार त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता याच्यातली पात्रताचे निष्कर्ष पाहूया. अर्जदार हा महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असलाच पाहिजे. अर्जदार हा EWS, ST, SC सदस्य असावा. म्हणजे बघा काय सांगितलं इथं, अर्जदार हाच कास्टचा असावा, EWS, ST आणि ST. अर्जदार केवळ 5 सदस्याचे कुटुंब असावे. म्हणजे बघा, अर्जदार असणार तर त्यांचे कुटुंब 7 किंवा 8 सदस्यांचे असतात, पण या योजनेतनी फक्त आणि फक्त 5 सदस्यांचेच कुटुंब असावे. चला तर मंडळी, मी तुम्हाला सांगणार आहे महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा करावा लागणार. तर बघा, फर्स्ट स्टेप, योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि योजनेचा मुख्य डॅशबोर्ड उघडेल. बघा मंडळी, तुम्हाला सर्च करायचे आहे योजनेची अधिकृत वेबसाईट. नंतर स्कीम पर्यायावर क्लिक करा आणि ऑनलाईन अर्ज करा पर्याय क्लिक करा. बघा, दुसरं काय आहे, ज्या स्क्रीनवर पर्याय दिसणार अन्नपूर्णा योजनेचा त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ऑनलाईन अर्ज पर्याय दिसणार याच्यावर पण क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला दुसऱ्या पृष्ठावर पुनर्निर्मिती दृश्य केले जाईल आणि तिथे सर्व तपशील भरावी लागणार. बघा, एक फॉर्म येणार आहे तुमच्यासमोर आणि त्याच्यावर तुम्हाला पूर्ण निर्देशित केले जातील आणि ते पूर्ण तुम्हाला तुमची माहिती डिटेल्समध्ये भरायची आहे. सर्व तपशील बरोबर असल्याची खात्री करा. म्हणजे बघा मंडळी, तुमच्या फॉर्मवर तुमची माहिती संपूर्णपणे व्यवस्थित भरलेली आहे की नाही, काही चुकलं का, हे पूर्ण तपासून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि सर्व तपशील भरल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. पहा मंडळी, हे सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे या योजनेचा फॉर्म भरायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहण्यासाठी धन्यवाद.